इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणित जिल्हा नाशिक शाखा मधुबन स्वयंभू शिवमंदिर परिसर इचलकरंजी यांच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ याग प्रवाह सप्ताह हा आठ दिवस करण्यात आला होता. यावेळी स्वामी समर्थ भक्त मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील मधुबन सोसायटीमध्ये दत्त जयंतीनिमित्त आठ दिवस भरघोस कार्यक्रम घेण्यात आले होते. यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोच्या प्रतिमेचं पूजन करून अखंड नामजप यज्ञ याग प्रित्यर्थ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आठ दिवसांमध्ये हरिनामाचा सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, स्वामी समर्थ जप यज्ञचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील स्वामी समर्थ भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच श्री नरसिंह सरस्वती दत्त महाराजांच्या प्रतिमेचे रांगोळी काढण्यात आली होती. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरामध्ये आकर्षक फुलांची रांगोळी काढण्यात आली होती. या सर्व येणाऱ्या भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात येत होतं. यावेळी स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनावरील प्रवचनही सांगण्यात आलं. यावेळी स्वामींचे महत्त्व स्वामींच्या भक्तांना सांगण्यात आलं. दत्त जयंतीनिमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी समर्थ भक्त मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी महिलांचा मोठा सहभाग नोंदवण्यात आला. तसेच महायज्ञ घेण्यात आले होते. यावेळी तेल, तूप, चंदनाची आहुती या महायज्ञामध्ये देण्यात आली. हा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.